मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारताचे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले? पर्याय पाहूयात. A Bankimchandra Chatterjee, B Anand Bakshi, C Rabindranath Tagore, D Gulzar. उत्तर आहे ए बंकिमचंद्र चटर्जी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात माहितीचा अधिकार लागू करण्याचे कोणाचे श्रेय आहे? पर्याय पाहूयात. A Anna Hazare, B Das Kamble, C Raja Deshmukh, D यापैकी कोणतेही नाही. उत्तर आहे पर्याय ए अण्णा हजारे. पुढचा प्रश्न, मुलींच्या लग्नाकरिता मुलीचे कमीत कमी वय किती असावे? पर्याय पाहूयात. ए एकवीस वर्षे, बी पंचवीस वर्ष, सी अठरा वर्ष, डी वीस वर्ष. उत्तर आहे सी अठरा वर्ष. पुढचा प्रश्न, अग्निपंख पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय आपल्यासमोर A doctor A P J Abdul Kalam, B doctor Radhakrishnan, C doctor Manmohan Singh, D doctor P C Alexander. उत्तर आहे A doctor A P J Abdul Kalam. पुढचा प्रश्न, ओडिशामधील सिमलीपाल व्याघ्र प्रकल्पात किती काळे वाघ आढळून आले आहेत? ए सोळा, बी वीस, सी दहा, डी बारा. उत्तर आहे सी दहा. तुमच्यासाठी एक कोडे, अशी कोणती गोष्ट आहे जी चोर चोरी करू शकत नाही? विचार करा आणि कमेंट बॉक्समध्ये करा. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना सामान्य ज्ञान आणि स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्की दाखवा, मित्रांना शेअर करा. पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी उपयुक्त आहे. धन्यवाद.